MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शेती पिकात पुराचे पाणी, आमदार संजय देरकर यांनी घेतली पूरपीडितांची भेट. मारेगाव येथे सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वर्धा नदीला पूर आला असून पुराचे पाणी पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. वणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय देरकर यांनी पूरपीडित शेतीची पाहणी केली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी लावून धरण्याचे आश्वासन दिले आहे. मारेगाव तालुक्यात अतिवृष्टी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. आठवड्यात संततधार बरसलेल्या पावसामुळे वर्धा नदीला पूर आला होता. त्यामुळे चंद्रपूरकडे जाणारा मार्ग काही काळ बंद झाला होता. तालुक्यात नाले तुंबले असून पिके पाण्याखाली आले आहे. तालुक्यात पूरबोळी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. कापूस आणि सोयाबीन तालुक्याची मुख्य पिके असून अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. यंदा उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महागडे बियाणे आणि निंदन खर्च निघेल का या विवंचनेत शेतकरी दिसून येत आहे. सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.
घेतली असता इथं वर्धा नदीचा डाब येतो आणि इथची जी नदी आहे त्या नदीचं पाणी वर्धा नदीत जात नसल्यामुळे पूर्णच्या पूर्ण शेत्या या ठिकाणी या नदीच्या पात्रामुळे पूर्ण शेतीच्या शेतं इथं पाण्याखाली आले आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. सोयाबीनचं नुकसान झालं आहे, कपाशीचं नुकसान झालं आहे, तुरीचं नुकसान झालं आहे. हे नुकसान भरपाई यांना सरसकट मिळाली पाहिजे हा उद्देश घेऊन आज या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यात मुख्यमंत्री आले होते आणि मुख्यमंत्र्याला आम्ही वणी विधानसभेच्या वतीनं मी निवेदन दिलं की सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, कारण तर हा आत्ताचाच नव्हे तर या महिनाभरापूर्वीसुद्धा आपल्या या वणी भागात असाच खूप जोरदार पाऊस आला आणि हे तर दुसरी वेळ आहे डुबायची. याच्या अगोदरसुद्धा शेत्या या महिन्याभरा अगोदरसुद्धा शेत्या डुबल्या, त्यातही नुकसान खूप झालं आणि हे आज पुन्हा अशीच परिस्थिती आली आणि हवामान खात्याचा अंदाज पुन्हा 17 तारखेपर्यंत पाऊस येणार असं दिसून राहिलं. यामुळे सरकारने यावर जातीनं लक्ष द्यावं, यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावं ही माझी सरकारला विनंती राहील.
10 एकर शेती आहे, पुरे माझी पाण्याखालतं गेलेली आहे. याच्याही एका म्हणजे अगोदर माझं पूर्ण संपूर्ण डुबलं होतं, आताही डुबलं. आता परिस्थिती अशी नाजूक आहे का शेतात का लावायचं का खायचं, न जे आपण काही कर्ज जे काढलं लोकांकडून ते काय न द्यायचं. सरकारला हेच मागणी आहे हा, कमीत कमी आमची डुबलेल्या लोकांची कर्ज तरी माफी करत यावी आणि आम्हाला तात्काळ अनुदान जे काही शासकीय जो पुरवठा आहे तो आम्हाला तात्काळ द्यावा.